देव उभा मागे पुढे उगवे कोडे संकटे. संकटकालीन परिस्थितीमध्ये तो भगवान परमात्मा माग पुढे उभा राहतो. आणि ज्याच्या माग पुढे भगवान परमात्मा उभा राहतो त्याला काय कारण आहे सांगा भिण्याचं? भिण्याचं काहीच कारण नाही. तो भगवान परमात्मा आपला पाठीराखा व्हावा असं वाटत असेल, त्या भगवान परमात्म्याला काय आवडतं या कलियुगामध्ये? त्या भगवान परमात्म्याला आपलंस करून घेण्याचं साधन म्हणजे कीर्तन आहे. कलियुगा माझी करावे कीर्तन
करावे कीर्तन तेने
तेने नारायण. त्या नारायणाला आपलंस करून घेण्याचं साधन म्हणजे कीर्तन आहे.
आपुला तो एक देव करुणी घ्यावा, आपुला तो एक देव करुणी घ्यावा,
एक देव करून घ्यावा, आपुला तो एक देव करून घ्यावा.
तेने विना जीव सुख नाही, तेने विना जीव सुख नाही.
विना जीवा सुख नोहे,
येरते माईक दुःखाची जनते, येरते माईक दुःखाची जनते, येरते माईक दुःखाची जनते, येरते माईक दुःखाची जनते,
येरते माईक दुःखाचे जनते, येरते माईक दुःखाचे जनते, येरते माईक दुःखाचे जनते, येरते माईक दुःखाचे जनते.
या कलियुगामध्ये त्या भगवान परमात्म्याला आपलंस करून घेण्याचं साधन म्हणजे भजन आहे, कीर्तन आहे, देवाचं नामचिंतन आहे. आणि त्या देवाच्या नामचिंतनाला पर्याय दुसरं कोणतंच नाही. काही लोक म्हणतात देवाचं नामचिंतन अवघड अवघडरित्या घेतलं तर भगवान परमात्मा मिळतो का? अवघड साधनं जर अवलंबले तर भगवान परमात्मा मिळतो का? यज्ञयाग विधी जर केला तर भगवान परमात्मा मिळतो? अशा प्रकारची संकल्पना काही लोकांची आहे. त्यावेळी औंढा नागनाथाच्या मंदिरामध्ये त्या 12 ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग असलेल्या नागेश दारुकावनी असंख्य अशा प्रकारचे ब्रह्मवृंद त्या ठिकाणी पूजापाठ करतात आणि तिथं माझे नामदेवराय देखील जातात. नामदेवराय नामचिंतनाचा जयघोष करत असताना, कीर्तन करत असताना, विदेही अवस्थेमध्ये कीर्तन करत असताना नामदेवरायाला त्या ठिकाणी कमी लेखण्याचा प्रयास त्या ठिकाणी केला जातो. नामदेवाला अछूत समजून त्याला बाहेर काढण्याचा प्रयास केला जातो. ए नामा, चल, तुझ्या त्या विठोबाचं नामचिंतन इथं चालत नाही. इथं यज्ञ यागादी कर्म चालू आहे आणि इथं आहुती आम्ही देतोय. मग त्या योग याग विधी नो हे सिद्धी वायाची उपाधी दंभधर्म असल्या आपल्या माऊली ज्ञानोबारायांनी आपल्याला सांगितलेलं आहे. ज्या वेदानी, ज्या पुराणानी, वेदशास्त्र प्रमाण श्रुतीचे वचन आणि एक नारायण सारजप, वेदाने देखील त्या भगवान परमात्म्याचंच नामचिंतन केलेलं आहे. मग जेव्हा नामदेवराय कीर्तन करायला लागलेले आहेत, तर नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग. एवढं मोठं सामर्थ्य आहे. कारण नामचिंतनामध्ये जर काही उणीवा जर आल्या, काही दोष जर आलेला असेल, काही काही लोकांना भीती वाटते, आपण करतोय, करत असताना लोक आपल्याला काय म्हणतील, कोणी निंदा कोणी वंदा, आम्हा स्वहिताचा धंदा. जर तुम्ही सुरुवात केलेला असेल, कधीपासून भजन करलंयस का म्हणतील, जास्तीत जास्त काय म्हणतील, दिवसभर काय की वेगळंच करता म्हण, रात्री कीर्तन करता म्हण, असं बी म्हणतील. काय म्हणतील ते त्यांचं म्हणणं आहे, पण आमचं काय, आम्हा स्वहिता, आम्ही कोणासाठी करतोय, आधी आमचं हित कशामध्ये दडलेलं आहे याचं काम आपण करतोय. आम्हा स्वहिताचा धंदा. मग आपल्याला वाटत असेल आपलं कल्याण व्हावं आणि आपलं कल्याण होण्याबरोबरच इतरांचं कल्याण आपण जर चिंतलं, निश्चितच त्या भगवान परमात्म्याचं नाम आपल्याला तारल्याशिवाय राहत नाही. आणि ते नाम, त्याच्यामध्ये आपण नाम चिंतन घेत असताना त्याच्यामध्ये काही वावग आहे का? तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुणी आणि शहाणा तो धनी. दुसरं साधन भगवान परमात्म्याला आपलं करून घेण्याचं नाही. यावीण असता आणि कपै साधन वाहात से आण विठोबाची. याच्यापेक्षा जर दुसरं कोणतं साधन असतं तर सांगितले नसते का? ही अवघड अवघड असलेली साधनं सोडून सोपं सोपं परमार्थ सोपं सोपं करून सांगण्याचा प्रयास साधू संतांनी केलेला आहे. म्हणून हे जे प्रेम आणि भक्तीनं आपण आवडीनं, आवडीने भावे हरिनाम घेसी, तुझी चिंता त्यासी सर्व आहे. आणि ते आवडीनं भगवान परमात्म्याचं नामचिंतन घेत असताना त्यात काही त्रुटी आल्या असतील, त्यात काही गुणदोष आलेला असेल, तोही तो प्रेमानं चक्रपाणी सांभाळून घेतो असा अभंगाच्या तिसऱ्या चरणाचा.
गुणदोष नाही पाहता कीर्तनी, गुणदोष नाही पाहता कीर्तनी.